नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थीनिमित्त सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. फक्त शंभर रुपयामध्ये चार वस्तू मिळणार आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमक्या चार वस्तू कोणत्या मिळणार आहेत हे थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया नेमक्या चार वस्तू कोणत्या मिळणार आहेत. सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धूम असून प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाच्या आगमनाने सर्वांच्या मनात उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. आता याच आनंदात सरकारच्या एका निर्णयाने आणखी भर पडली आहे. गणेश चतुर्थीचे निमित्त साधून सरकारकडून पुन्हा एकदा आनंदाचा शिधा या उपक्रमाचे वाटप करण्यात येणार आहे. हा आनंदाचा शिधा यंदाही अवघ्या शंभर रुपयात उपलब्ध असून सर्वसामान्य जनतेला या माध्यमातून चार वस्तू देण्यात येणार आहेत. तर आता या चार वस्तूमध्ये कोणत्या वस्तू मिळणार आहेत? महाराष्ट्र सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने गणेशोत्सव डोळ्यासमोर ठेवून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या अंतर्गत पात्र कुटुंबांना फक्त शंभर रुपयात चणाडाळ, तेल, साखर, रवा अशा एकूण चार वस्तू मिळणार आहेत. यात चणाडाळ एक किलो, सोयाबीन तेल एक लिटर, साखर एक किलो आणि रवा एक किलो मिळेल. राज्यातील सर्वसामान्य आणि गरीब जनतेचा सण गोड व्हावा यासाठी सरकार हा उपक्रम राबवत आहे. मात्र यासाठी काही अटीसुद्धा आहेत. त्याची पूर्तता झाल्यानंतरच आनंदाचा शिधा मिळणार आहे. आनंदाचा शिधा वाटपासाठी सरकारकडून तब्बल पाचशे बासष्ट कोटी रुपयाचा खर्च करण्यात येणार आहे. जे कुटुंब अंत्योदय अन्न योजना शिधापत्रिकाधारक आहेत त्यांना सरकारच्या या उपक्रमाचा लाभ मिळणार आहे. सोबतच प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारकांनाही हा आनंदाचा शिधा दिला जाईल. एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणूक झाली, त्यामुळे तेव्हा आचारसंहितेमुळे दोन महिने आनंदाचा शिधा बंद होता. मात्र आता मात्र गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुन्हा एकदा जनतेला या आनंदाच्या शिधाचा लाभ घेता येणार आहे. यापूर्वी दिवाळी, दसरा, गुढीपाडव्यासारख्या सणासुदीला आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला होता. आता गणपतीच्या सणालासुद्धा आनंदाचा शिधा मिळणार असल्याने सर्वसामान्य जनतेसाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गणेश उत्सवानिमित्त चार वस्तू शंभर रुपयामध्ये मिळणार आहेत. त्यामध्ये चणाडाळ, साखर, रवा आणि एक लिटर सोयाबीन तेल याचा समावेश आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यातील सर्वसामान्य आणि गरीब जनतेसाठी हा सण गोड व्हावा यासाठी ही सरकारची शंभर रुपयामध्ये चार वस्तू देण्यासाठीची गोड न्यूज होती. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.